समृद्धी महामार्गावरील ट्रॅव्हल्सच्या अपघातात पंचवीस प्रवाशांचा होरपळून मृत्यू झाला होता. वर्ध्याच्या महात्मा गांधी चौकात त्या प्रवाशांचं वर्षश्राद्ध घालत श्रद्धांजली वाहण्यात आली. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना पंचवीस लाखांची नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन सरकारनं दिलं होतं. मात्र वर्ष उलटलं तरीही ती मदत मिळालेली नाही. त्यामुळे सरकारला या घोषणेची आठवण करून देत सरकारचा निषेध करण्यात आला. या आंदोलनाला वर्ध्याचे खासदार अमर काळे सुद्धा उपस्थित होते.
एक वर्ष होऊन सुद्धा शासनाकडनं एकाही आश्वासनाची पूर्तता ही अद्याप करण्यात आलेली नाही आणि शासनाचा निषेध म्हणून आज सर्व परिवाराच्या वतीनं सर्व मृतकांचं वर्षश्राद्ध हे रस्त्यावर या ठिकाणी करावं लागलं. मला वाटतं एखाद्या सरकारला याच्यापेक्षा दुसरी शर्मेची गोष्ट कुठली नसावी. आज ती शर्मेची गोष्ट या महात्माजींच्या वर्धा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी होते आणि सर्व पंचवीसही मृतकांचं वर्षश्राद्ध आज या ठिकाणी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा रस्त्यावर करण्याची वेळ महाराष्ट्र सरकारने या सर्व पीडित कुटुंबावर आणलेली आहे.